नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळची वेळ आहे आणि मी नाश्ता करत आहे. हे काय आहे पहा, लाडू. हा आहे खारीक खोबऱ्याचा लाडू. मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी हे मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू वगैरे भेटतात, पण आपण ते घरच्या घरी कसे बनवावेत हेच मी आज तुमच्यासोबत याची रेसिपी हे मी कसे बनवले हे शेअर करते, तर तो व्हिडिओ पाहून घ्या. या लाडूसाठी मी गहू पण यूज करणार आहे, गव्हाचं पीठ. तर मी गहू थोडेसे भाजून घेते. जसं बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे गहू नंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये तूप घालून घेते. याच्यात आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं आहे. आता याच्यात डिंक तळून घेते. जसं आपण साबुदाण्याचं नायलॉनचं साबुदाणा असतात ना तसंच दिसतंय हे डिंक. आणि मेथी दाणे पण थोडेसे घेतले आहेत. ॲक्च्युली जास्त टाकले तर कडवट होतील लाडू, म्हणून थोडेसेच घेतले आहेत. ते पण मी थोडेसे शेकून घेतले आहेत. आता हे दोन्ही मिक्सरमधून काढून घेते. इथे गहू आणि मेथी बारीक करून घेतली आहे, एकत्रच करून घेतलं आहे दोन्ही. आता थोडंसं आणखी तुपामध्ये हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजण्याच्या आधी मी थोडेसे काजू आणि बदाम थोडेसे फ्राय करून घेते, तेही आपल्याला टाकायचे आहेत लाडूमध्ये. अगदी अंदाजेच मी सगळं घेतलेलं आहे. थोडेसे बदामही तळून घ्यायचे आहेत. आणि याच तुपामध्ये आपण जे गव्हाचं पीठ केलं आहे तेही मी थोडंसं पुन्हा एकदा भाजून घेणार आहे. बेसनचे लाडू करताना आपण जसं पीठ भाजून घेतो ना अगदी त्या प्रकारे आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता मी हे काढून घेते आणि त्यासोबतच जे गॅसवरती पडलं होतं ना थोडंसं पीठ तेही मी लगेच साफ करून घेतलं आहे, कारण अशी हातोहात कामं केली ना की आपल्यालाच बरं पडतं. इथे मी थोडंसं हलीम आहे ना ते पण रोस्ट करून घेतलं आहे आणि ही आहे खसखस, ती पण थोडीशी मी गरम कढईतून काढून घेतली आहे. आता मी इथे डिंक जो आपण तळून घेतला होता तो बारीक करत आहे. आता इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि काजू आणि बदाम मी मिक्सरमधून काढून घेतले आहेत. काय काय घेतलं आहे मी इथे गहू आणि त्यात थोडीशी मेथीचे दाणे टाकून मी बारीक करून घेतलेलं आहे. इथे काजू आणि बदाम वाटून घेतले आहेत बारीक. त्यानंतर हे आहे हलीम, ते पण थोडंसं भाजून वाटून घेतलं आहे. त्यानंतर ही आहे खसखस आणि इथे आहे थोडंसं जायफळ घेतलेलं मी पूड करून जायफळची. आणि हे आहे जे आपण डिंक आता बारीक केला तो आणि तूप, आणि त्यासोबत इथे आहे गूळ, तो पण मी बारीक करून घेतला आहे. आता हा आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि हे आहे खारीक आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता या ताटात ठेवलेल्या सगळ्या वस्तू मी मिक्स करून घेते. व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे कढईत मी पुन्हा तूप थोडंसं गरम करत आहे आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालून मेल्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यात गूळ टाकूया. जास्त वेळ आपल्याला गूळ परतवायचा नाही, अगदी थोडासा गूळ मेल्ट झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला त्याचा पाक बनवायचा नाही, फक्त तो मेल्ट करून घ्यायचा आहे. आता हे तूप आणि गूळ आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला चमच्यानेच आपल्याला ते मिक्स करायचं आहे, कारण खूप गरम असतं, त्यामुळे हाताला चटका लागू शकतो. तर अगदी केअरफुली हे काम करायचं आहे. थंड झाल्यानंतर मग तुम्ही हातानेही याला मिक्स करू शकता. तर बऱ्यापैकी थंड झालं होतं आणि मग मी हातानेच मिक्स करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत. आता पहिला लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे लाडू बनले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पहिला लाडू जो आहे तो मी देवासमोर ठेवला. कधीही आपल्या घरात काही बनवलं स्पेशल तर ते देवासमोर नक्की ठेवा. इतके लाडू झालेले आहेत. आधी रोज एक खायचा, समजलं का?
हा,
काउंट करूया, या डब्यात ठेवूया. तू काउंट कर.
म्हणजे 14 दिवसांचे लाडू आहे.
हां, काउंट कर, तुम्ही टाकते.
1 2 3 4 5 3 25 26 27 28 35.
नीट कर, मी करत नाहीये. 35 आणि देवाजवळ ठेवलेला एक 36.
म्हणजे
तर 36 लाडू झाले आहेत.
एक डबा भरला.
तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. खूप सोपं आहे. एकदा करायला लागले की वेळ लागत नाही. एक तासाभरात माझं सगळे लाडू वगैरे बनवून झाले. पण सगळं सामान आणणं ते जास्त कठीण असतं. सगळं छोट्या छोट्या वस्तू लागतात त्याला, पण त्या असायलाच हव्या आणि त्या आणायला बरंच, म्हणजे आमच्या इथे तर एक शॉप आहे, तिथे या सगळ्या वस्तू एकाच शॉपमध्ये भेटतात. तर आणि ते खारीक आणि खोबरं जे होतं ना ते पण तिथूनच बारीक करून आणलं मी, तिथेच घेतलं आणि त्यांच्याकडे मशीन होती तर तिथूनच मी ते बारीक करून आणलं होतं. तर तुम्ही देखील हे लाडू नक्की बनवा आणि कसे वाटले मला कमेंट करून सांगा. असं व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.